माझं ह्या क्षेत्रात पदार्पण असं झालं की माझे वडील स्वतः वर्कशॉप, माटुंगा वर्कशॉप मध्य रेल्वेमध्ये कार्यरत होते आणि कार्यरत असताना अ, त्यांना कॅन्सर झाला होता. तर अ, कॅन्सरने त्यांची डेथ झाली आणि मी कंपॅशनेट ग्राउंडवरती अ, रेल्वेमध्ये माझी अ, भरती झालेली आहे. तर दोन हजार पंधरामध्ये मी रेल्वेमध्ये जॉईन झाले. मी फक्त त्यांना thank you म्हणू शकते. त्याच्या व्यतिरिक्त त्यांच्यासाठी म्हणण्यासारखं माझ्याकडे म्हणजे शब्द नाही आहेत की मी त्यांना काय म्हणू. कारण आज मी जे आहे, आज माझी जी ओळख आहे, आज लोकं मला अजूनही, माझं लग्न झालं, माझं नाव आता श्वेता बलसारा आहे, पण तरीसुद्धा रेल्वेमध्ये अजूनही मला लोकं श्वेता घोणे या नावानेच ओळखतात. असा इन्सिडेंट जेव्हा पहिल्यांदा होतो कोणाही सोबत, तेव्हा त्याच स्पॉटवरती त्या ट्रेन मॅनेजरची जर हालत आपण बघितली तर तिथेच त्याला उलट्या होत आहेत, तिथेच त्याला चक्कर येते किंवा तिथेच त्याची पूर्ण बॉडी शिवर करते. या गोष्टी होतात आणि हे नॅचरल आहे, कारण आपण नाही असं कोणाला बोलू शकत आणि आपण नाही असं म्हणजे हात लावायचं धाडस करू शकत. पण जेव्हा आपण त्या गोष्टी अ, असं बघतो ना, दोनदा, तीनदा, चारदा अशा झाल्या, तर एका टाईम नंतर असं होतं की हां, डेड बॉडी आहे ना, ठीक आहे. म्हणजे आपली जसं डॉक्टरांची नजर आणि मन मेलेलं असतं ना, तसंच ते सेम आमचं आहे.
माणसाचं हां. मेलेलं असतं.
अ, जिथे आम्ही राहतो तिथेच लोकं असं म्हणायचे की काय करते तुमची मुलगी, एवढी रात्री मध्यरात्री येते, नक्की काय काम करते? तो जो एक टोन असतो ना, तो त्या व्यक्तीला हिट करून जातो.
हां.
तेच जे म्हणणारे लोकं होते तेच माझ्या आईकडे येऊन माझ्या घरी आले होते इनफॅक्ट ते लोकं सगळे बुके वगैरे घेऊन. आणि त्याच्यातली स्पेसिफिकली ती जी व्यक्ती होती ती माझ्या मम्मीला असं म्हणत होते की आम्हाला माहिती होतं की तुमची मुलगी कधीच चुकीचं काही काम करणार नाही.
नमस्कार, मी श्वेता चव्हाण सगळे NavaRashtraमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. देशभरामध्ये नवरात्रीचा उत्सव सुरू झालेला आहे. नऊ दिवस देवीचा जागर केला जातो आणि नवदुर्गा म्हटलं तर श्रीशक्तीचा आपण मान तर देतोच त्या प्रत्येक महिलेला. आणि आपण NavaRashtra नवदुर्गेच्या माध्यमातून आपण अशा महिलांशी बातचीत करतोय, त्यांनी त्यांचं पुन्हा चर्चेमध्ये आहेत, यशस्वीरित्या त्यांनी त्यांचं काम पार पाडलेलं आहे. आणि अजूनही जिथे ज- प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण बघायला गेलो तर पुरुष तर असतोच, पण आज महिलाही त्याच बरोबरीने आपल्याला बघायला मिळत आहेत. आज पाय बघायला गेलं तर महिला खाजगी गाडी असू दे, सायकल असू देत किंवा विमान असू देत, आज तिथे आपल्याला चालवताना दिसत आहेत. आज आपण अशाच महिलेशी बातचीत करणार आहोत की आपली NavaRashtraची आज नवदुर्गा आहे श्वेता घोणेची, ट्रेनची ट्रेन मॅनेजर आहे. तिने लोकल देखील चालवले. तिला कोणत्या समस्या आहेत किंवा तिचा काय अनुभव आहे आपण तिच्याकडूनच जाणून घेऊयात. ट्रेन मॅनेजर श्वेता घोणे. श्वेता, तुझं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you so much.
आम्ही नवदुर्गा हा विषय सुरू केलेला आहे. ह्यामध्ये आम्ही ज्या महिला यशस्वीरित्या पूर्णपणे अजूनही सक्सेस आहेत त्यांच्या क्षेत्रामध्ये, आम्ही त्यांच्याशी बातचीत करून आम्ही प्रेक्षकांना त्यांची माहिती देतोय. तू मला काय सांगशील की तू ट्रेन मॅनेजर हे प्रशिक्षण कसं मिळवलंस किंवा तू इथपर्यंत कशी पोहोचलीस?
सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या आणि हे जे तुमचं नवदुर्गाचं सिरीज आहे त्याच्या मी खूप खूप शुभेच्छा देते.
Thank you.
माझं या क्षेत्रात पदार्पण असं झालं की माझे वडील स्वतः वर्कशॉप माटुंगा वर्कशॉप मध्य रेल्वेमध्ये कार्यरत होते आणि कार्यरत असताना त्यांना कॅन्सर झाला होता. तर कॅन्सरने त्यांची डेथ झाली आणि मी कंपॅशनेट ग्राउंडवरती रेल्वेमध्ये माझी भरती झालेली आहे. तर दोन हजार पंधरामध्ये मी रेल्वेमध्ये जॉईन केलं.
तुला हा मुंबई ट्रेन मॅनेजरचा पहिला बहुमान पद कधी मिळालं?
दोन हजार पंधरामध्ये, कारण माझी डायरेक्ट अपॉइंटमेंट ट्रेन मॅनेजरमध्येच झाली आहे.
दोन हजार. अरे वा. त्यासाठी काही एक्झाम असतात का किंवा प्रशिक्षण असतं कोणतं?
हो, सर्वात पहिल्यांदा जितक्या पण कंपॅशनेट ग्राउंड केसेस असतात त्या सगळ्यांची एक एक्झाम होते, ज्याच्यामध्ये तुमचं जनरल नॉलेज, मॅथ्स वगैरे चेक केलं जातं. ती एक्झाम दिल्यानंतर तुम्ही तुम्हाला स्पेसिफिकली असे वेगळे जे डिपार्टमेंट्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचं प्रशिक्षण घेण्यासाठी तुम्हाला भुसावळला जावं लागतं. ज्या पोस्टसाठी तुम्हाला अपॉइंट केलं गेलं आहे रेल्वेकडून त्याचं प्रशिक्षण घेण्यासाठी तुम्हाला भुसावळला आमचं एक झोनल रेल्वे ट्रेनिंग स्कूल आहे, तर तिकडे आम्हाला जावं लागतं आणि तिथे एक कोर्स होतो पूर्ण. आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा आमचा पंचेचाळीस दिवसाचा पूर्ण कोर्स होता. त्याच्यानंतर मग तिथून आम्ही तिकडची एक्झाम पास झालो. तिथे रिटर्न एक्झाम आणि वायवा वगैरे असतं. सो ते करून तिथे क्लिअर झाल्यानंतर आम्ही मुंबईत आलो. मग मुंबईत आम्हाला प्रॉपर जे लाईन वर्किंग आहे तर आम्हाला प्रॅक्टिकल आमचं ट्रेनिंग दिलं जातं एकवीस दिवस. मग ते ट्रेनिंग कंप्लीट झाल्यानंतर दोन हजार पंधराच्या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मी चार्ज घेतला होता.
वा, सुंदर. पण मला एक विचारायचं आहे की प्रशिक्षणामध्ये जे शिकवतात आणि तू जेव्हा प्रॅक्टिकल मध्ये उतरलीस त्यामध्ये काही फरक जाणवला का तुला?
फरक आहे, पण प्रशिक्षणामध्ये आम्हाला प्रॉपर रूल्स शिकवले जातात आणि त्या रूल्सच्या आधारेच आम्ही इथे काम करतो. पण इथे कसं आहे, सेम टाइम आम्हाला टाइम म्हणजे पंक्च्युअलिटी मेंटेन करायची आहे, पॅसेंजर्सना बघायचं आहे, जे आम्हाला तिथे थिअरटिकली जेव्हा आम्ही शिकत होतो तेव्हा ते लोक नव्हते.
अच्छा.
सो हे जे बॅरियर्स असतात ह्यांना कसं टॅकल करायचं, त्या सिच्युएशनमध्ये आपण आपला प्रेझेन्स ऑफ माइंड काय आहे त्याच्या हिशोबाने आम्हाला काम करावं लागतं. सो डेफिनेटली फरक आहे, पण तिथे आम्हाला जे रूल्स शिकवले जातात ते आम्हाला त्या रूल्सच्या हिशोबानेच इथे काम करायचं असतं.
तू ट्रेन मॅनेजर झाल्यानंतर पहिली ट्रेन कोणती चालवलीस?
मी सगळ्यात पहिल्यांदा जसई म्हणून एक यार्ड आहे, म्हणजे यार्ड आहे आमचं, जे एन पी टी ऐकूनच असतील सगळे, जे एन पी टी माहिती असेल, तर त्याच्या आधी एक जसई म्हणून यार्ड आहे, तिथून मी गाडी घेऊन गेले होते कल्याणला.
हो हो, जे एन पी टी माहिती. मग तो पहिल्या दिवसाचा तुझा अनुभव आणि वडिलांच्या जागेवरती, मग तू वडिलांना काय सांगशील याबद्दल?
मी फक्त त्यांना thank you म्हणू शकते. त्याच्या व्यतिरिक्त त्यांच्यासाठी म्हणण्यासारखं माझ्याकडे म्हणजे शब्द नाही आहेत की मी त्यांना काय म्हणू.
खरंय.
कारण आज मी जे आहे, आज माझी जी ओळख आहे, आज लोकं मला अजूनही, माझं लग्न झालं, माझं नाव आता श्वेता बलसारा आहे, पण तरीसुद्धा रेल्वेमध्ये अजूनही मला लोकं श्वेता घोणे या नावानेच ओळखतात.
हो. हो.
म्हणजे ती जी आयडेंटिटी आहे ती मला त्यांच्यामुळे मिळाली. आणि आज मी ज्या ठिकाणी उभी आहे आणि जेवढं मी बघते आहे लोकांचं प्रेम आणि लोकांचा रिस्पेक्ट जो मला मिळतो आहे तो फक्त त्या नावामुळे आणि त्यांच्यामुळे आहे.
ट्रेन मॅनेजर म्हणून तू कार्यरत असतेस तेव्हा तुम्हाला कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते? जसं की पॅसेंजरला कोणता अलर्ट द्यावा लागतो का मोटरमॅनला कोणता अलर्ट द्यावा लागतो, ते कशा प्रकारे तुम्ही काम करता ते?
आता माझा गुड्स पिरियड निघून गेला, आता मी सबर्बनमध्ये आहे, सबर्बन ट्रेन मॅनेजर. तर सबर्बनमध्ये काम करत असताना सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला गाडी व्यवस्थित आहे की नाही हे बघावं लागतं. आमच्याकडे वेरियस गेज वगैरे असतात, त्याच्याने ते सगळं आम्ही चेक करतो, गाडीचा चार्ज घेतो प्रॉपर, सगळ्या लाईट्स वगैरे प्रॉपर चेक करतो, कारण एमर्जन्सीमध्ये त्याच काम करतात, तेच कोडवर्ड्स आहेत आमचे ज्याच्यावर आम्ही काम करत असतो. सो ते सगळं चेक करून झाल्यानंतर पॅसेंजर ही आमची प्रायोरिटी आहे, त्यांची सेफ्टी बघणं ही आमची प्रायोरिटी आहे.
तुम्ही कोणतासा सिग्नल देता का की पॅसेंजर आता जसं की गाडी सुरू होणार आहे, तुम्हाला मोटरमॅनला सांगावं लागत असेल?
हॉर्न वाजवतो आम्ही, हॉर्न देतो.
अच्छा, हॉर्न देता. तो किती सेकंडचा असतो, काही फरक?
नाही, किती सेकंड्स असं नाही, एक हार्डली तीन ते पाच सेकंड आम्ही सी एस टीवरून जेव्हा आम्ही गाडी स्टार्ट करतो तर आम्ही व्हिसल वाजवतो, कारण तिथे हॉर्न देण्याचं नाही आहे पद्धत, तर तिथे आम्ही व्हिसल वाजवतो.
अच्छा.
आणि बाकी प्रत्येक स्टेशनला जेव्हा गाडी निघणार असते तर तेव्हा आम्ही एक हॉर्न देतो आणि त्याच्यानंतरच गाडी निघते.
हं. आणि प्लॅटफॉर्मवरती किती सेकंड गाडी थांबावी लागते आपल्याला?
वीस सेकंड्स, ट्वेंटी सेकंड्स आम्ही गाडी प्रत्येक प्लॅटफॉर्मला थांबवतो.
वीस सेकंड.
प्रत्येक पॅसेंजर उतरलं, काही वेळेस असं होतं की वीस सेकंड वेळ नाही द्यावा लागत कारण पॅसेंजरच नसतात, प्लॅटफॉर्म रिकामे असतात. काही वेळेस असं होतं की तीस सेकंड, चाळीस सेकंड, मिनिटभर सुद्धा आम्हाला गाडी थांबवावी लागते, कारण रश आवर्स आहे, पॅसेंजर आहे किंवा प्लॅटफॉर्मवरती जर कोणी पडलं आहे तर त्याला कोणी जर हेल्प करत आहेत किंवा काय, तर ते सगळं क्लिअर होईपर्यंत आम्ही गाडी नाही काढत, कारण मुळात रेल्वे गाडी चालवते आहे पॅसेंजर्ससाठी.
हं. बरोबर.
सो त्यांची सेफ्टी, त्यांचा कन्व्हिनियन्स हे सगळं आम्हाला पहिल्या याच्यावर ठेवून नंतर बाकी सगळं बघावं लागतं. ती प्रायोरिटी फर्स्ट आहे.
जसं की हां, बरोबर. जसं की तू सांगितलं की पॅसेंजर जे की दीड दोन लाख पॅसेंजर आपले तुम्ही घेऊन चालता, त्यांचा जीव मुठीत घेऊन चालता, कारण अपघात हा सांगून येत नाही कोणत्या गोष्टीचा. जसं की सिग्नल यंत्रणेत बिघाड असू दे, रेल्वे रुळाला तडे असू दे किंवा पेंटाग्राफमध्ये प्रॉब्लेम असू दे, तर त्यावेळेस तुम्हाला समजल्यानंतर तुमची पुढची धावपळ काय असते ती?
जेव्हा केव्हा असं होतं ना, तर आम्ही पहिलं त्या पर्टिक्युलर सेक्शन कंट्रोलरकडनं ती गोष्ट कन्फर्म करतो की एक्झॅक्ट प्रॉब्लेम काय आहे. कारण गाडीत बसलेले जे पॅसेंजर्स आहेत ते गार्ड आणि म्हणजे ट्रेन मॅनेजर आणि मोटरमॅनच्या भरोशावर खूप रिलॅक्स प्रवास करतात.
मोटर. हो, हो.
बरेचसे प्रवासी असे आहेत की जे स्टार्टिंग स्टेशन बसतात आणि डेस्टिनेशनला त्यांची झोप पूर्ण होते आणि ते उठतात.
क्या बात
हा एक्सपिरियन्स आहे. सो त्याच्यामुळे आमचं असं असतं की जे काही आपल्याला पॅसेंजरपर्यंत कन्वे करायचं आहे तर ते एक्झॅक्ट आणि ॲक्युरेट असलं पाहिजे. म्हणजे असं नाही आम्हाला म्हणून चालणार की प्रॉब्लेम काहीतरी एक झाला आणि आम्ही काहीतरी वेगळं कन्वे करतो.
काहीतरी वेगळं.
सो आम्ही पहिलं ते कन्फर्म करतो. मग आमच्याकडे एक पब्लिक अनाउन्समेंट सिस्टम असते, प्रत्येक गाडीच्या आतमध्ये असते लोकलमध्ये.
अच्छा.
त्याच्यावरनं आम्ही अनाऊन्स करून पॅसेंजरला अलर्ट करतो की असा प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळे आपण थांबलोय. कारण सध्या पॅसेंजर घड्याळाच्या काट्याप्रमाणे त्यांचं आयुष्य आहे, त्याच्याप्रमाणे त्यांची धावपळ चालू असते. आणि त्याच्या पुढे मग आम्ही आमची कारवाई करतो. जसं की पहिलं आम्ही गाडी सिक्युअर करणार, मग तिकडे एक्झॅक्ट जिथे ज्या पॉईंटवरती प्रॉब्लेम झाला आहे तिथे जाऊन बघणं. जर ओ एचीचं असेल किंवा जसं तू म्हणतेस की ट्रॅकला तडे गेले आहेत, तर त्या कंडिशनमध्ये आम्हाला काहीच करायचं नसतं. मग तिथे ती प्रॉपर टीम येते, ती जी टीम ते डिपार्टमेंट जे आहे ते लोक प्रॉपर येतात आणि ते लोक पुढची कारवाई करतात आणि त्याच्या हिशोबाने मग आम्ही चालतो. जसं ट्रॅकला तडा गेला असेल तर ते क्रॉस करण्यासाठी ते लोक ट्रॅकला काहीतरी पॅकिंग हे करतात आणि त्याच्यानंतर आम्हाला एक स्पेसिफिक स्पीड रिस्ट्रिक्शन दिलं जातं जे आम्ही क्रॉस नाही करू शकत त्याच्यापेक्षा कमी याच्याने, कारण एवढे पॅसेंजर्स आहेत, त्यांच्या जीवाची काळजी पण घ्यायची आहे.
पॉइंट. हां. बरं. अ, सरकारकडून प्रवाशांसाठी अनेकदा सुरक्षा तर जसे की ब्रिज म्हणा किंवा साईडला हे हां, असं अनेकदा सुविधा पुरवल्या असताना देखील पॅसेंजर रेल्वे रूळ ओलांडतात, मग ते गाडीसमोर येतात, मग अपघात होतात.
सो त्याच्यामुळे तसं फेन्सिंग वगैरे.
तर मग अशा वेळी तुमची काय जबाबदारी असते?
अशा वेळी कसं असतं ना, जर तो ट्रॅकच्या जर मध्ये आहे तर कोणत्याही कंडिशनमध्ये एक आहे की जो लोको पायलट किंवा जो मोटरमॅन आहे तो त्याची कॅब सोडून जाणार नाही, मग तिथे रोल आमचाच येतो.
बरं.
कारण असं जर कोणी झालं असेल आणि तो व्यक्ती जर ट्रॅक त्याच्यामुळे ट्रॅक जर ऑब्स्ट्रक्ट होत असेल तर आम्हाला पुढे जावं लागतं. त्याला जर तो इंजर्ड असेल तर त्याला फर्स्ट एड देऊन त्याला पॅसेंजरच्या मदतीने त्याला आम्ही गाडीत घेतो आणि ते आम्ही नेक्स्ट स्टेशन जे नियर बाय स्टेशन असेल त्याला ज्या डायरेक्शनला आम्ही चाललो आहे तिथलं पहिलं जे स्टेशन आहे त्याला आम्ही फोन करून ते इन्फॉर्म करतो की तिथे आम्हाला ॲम्ब्युलन्स, स्ट्रेचर वगैरे हे सगळं पाहिजे आहे. आणि मग त्याला आतमध्ये म्हणजे गाडीवरती घेऊन आम्ही त्या नेक्स्ट स्टेशनला हँडओव्हर करतो. पण जर तो व्यक्ती तिथे जर आपल्याला दिसते दोन तुकडे तीन तुकडे झालेत आणि तो नाही आता म्हणजे जिवंत नाही, तर अशा वेळेस फक्त आम्ही त्याची पूर्ण बॉडी असेंबल करून ती ट्रॅकच्या साईडला ठेवतो. म्हणजे हा ट्रॅक पण मोकळा आहे, हा ट्रॅक पण मोकळा आहे, गाड्यांची ये जा चालू शकते. तर त्यांना एक सेफ जागेमध्ये मधले किंवा साईडला असं आम्ही एका सेफ जागेमध्ये त्यांना ठेवतो पूर्ण ती बॉडी आणि आम्ही स्टेशनला इन्फॉर्म करतो.
अशा परिस्थितीत तुमची मानसिकता कशी असते? म्हणजे एकतर हे तुकडे मृतदेहाचे बघणं, पुन्हा ते अपघात डोळ्यासमोर घडणं आणि ह्या मानसिकतेमध्ये तुम्ही कशी जबाबदारी घेता? म्हणजे ट्रेन मला म्हणजे मी स्वतः घाबरते मृतदेह बघायला, तुकडे झालेले तरी, तर तुम्ही एवढ्या मानसिकतेमध्ये कशी काय लोकल चालवता?
जेव्हा असा इन्सिडन्स जेव्हा पहिल्यांदा होतो कोणाही सोबत, तेव्हा त्याच स्पॉटवरती त्या ट्रेन मॅनेजरची जर हालत आपण बघितली तर तिथेच त्याला उलटा होत आहे, तिथेच त्याला चक्कर येते किंवा तिथेच त्याची पूर्ण बॉडी शिवर करते. या गोष्टी होतात आणि हे नॅचरल आहे, कारण आपण नाही असं कोणाला बोलू शकत आणि आपण नाही असं म्हणजे हात लावायचं धाडस करू शकत. पण जेव्हा आपण त्या गोष्टी असं बघतो ना, दोनदा तीनदा चारदा अशा झाल्या, तर एका टाइम नंतर असं होतं की हां, डेड बॉडी आहे ना, ठीक आहे. म्हणजे आपली जसं डॉक्टरांची नजर आणि मन मेलेलं असतं ना, तसंच ते सेम आमचं आहे.
माणसाचा हा मेलेलं असतं.
फक्त आमचा सगळ्यात जास्तीत जास्त प्रयत्न असा असतो की जर तो व्यक्ती इंजर्ड असेल तर आम्हाला त्याच्या त्या इंजरी नंतरचा जो एक तास आहे त्या माणसासाठी तो खूप महत्त्वाचा, ज्याला म्हणजे इव्हन रेल्वेमध्ये जेव्हा सिरियस काही ॲक्सिडेंट्स पण होतात आणि ज्याच्यात अशा इंजुरीज वगैरे होतात, फार कॅज्युअलिटीज असतात, तर त्याच्यात आम्हा आम्ही असं म्हणतो की तो जो वन आवर आहे ना, तो गोल्डन आवर आहे. त्याच्यामध्ये त्यांना कसंही करून लवकरात लवकर जेवढी पाहिजे तेवढी मेडिकल असिस्टन्स त्यांना मिळालाच पाहिजे. त्याच्यासाठी आमची धावपळ फार असते.
तुमचा हे ड्युटी टायमिंग किती असतो किंवा ड्युटी टाइम फिक्स असतो का? तुम्हाला लोकल चालवायला दिली तर तुमचं काही ठराविक वेळ असते का, का लोकलवरतीच डिपेंड असतं तुमचं सगळं?
नाही, आमचे ड्युटी आवर्स फिक्स नसतात किंवा आमच्या शिफ्टसुद्धा फिक्स नसतात. ज जसं की गाड्या चोवीस तास चालत आहे तर त्याच्याप्रमाणे आमचे डिटेल्स बनलेले असतात. तो स्पेसिफिकली जे माझं डिटेल असेल त्याच्यामध्ये जेवढ्या गाड्या असतील तेवढ्या गाड्या मला काम करायचं आहे. मग त्या तीन गाड्या असू शकतात, चार गाड्या असू शकतात, सहा गाड्या असू शकतात, तर तेवढ्या गाड्या काम करायचं आहे. ते पूर्ण एका व्यक्तीसाठी तो सेट आहे, तो सेट पूर्ण त्याचा त्यानेच करायचा. आणि आमचं ड्युटी असं आवर्स वाईज असतं, समजा sign on to sign off duty आहे. जेव्हा गाड्या लेट पण चालत असतात, जर आमची गाडी लेट पोहोचली तर आमची ड्युटी लेट फिनिश होते, असं आहे. काही वेळेस आम्ही म्हणजे गाड्या चालूही नसतात, बट जस्ट because आम्ही गाडीवरती आहोत आणि आम्ही कुठेतरी अडकलो आहोत तर आम्ही गाडी सोडून जाऊ नाही शकत जोपर्यंत गाडीला आम्ही डेस्टिनेशनला पोहोचवत नाही. भले ती वीक पॅसेंजर असेल या पॅसेंजर्स निघून जातात तर ती एम्प्टी होऊन जाते, पण आम्ही गाडी सोडू नाही शकत.
तू दोन हजार पंधरा पासून या क्षेत्रात आहेस. लोकल झाली, मालगाडी झाली आणि वंदे भारत देखील तू चालवली आहेस.
हो,
त्यामध्ये तुझा कोणता अनुभव खूप छान होता?
अनुभव सगळे छान होते, कारण माझ्यासाठी असं होतं की मी ह्या क्षेत्रात येण्याआधी ह्याच्यात मुलीच नव्हत्या, त्याच्यामुळे मला कोणाचे असे मुलींचे एक्सपिरियन्स ऐकायला नाही मिळाले की माझ्यासोबत असं झालं, माझ्यासोबत तसं झालं.
बरोबर.
पण जेव्हा त्या एक एक गोष्टी मी एक्सप्लोअर केल्या वर्किंगमध्ये माझ्या, मग त्याच्यानंतर आता माझ्याकडे त्या अशा स्टोरीज आहेत की मी नंतरच्या मुलींना सांगू शकते की माझ्या माझ्याकडून वर्किंगमध्ये हे झालं होतं असं. सो त्याच्यामुळे मी जिथे जिथे काम केलं आहे ना, म्हणजे मग ते मालगाडी असेल, मेल एक्सप्रेस असेल, लोकल असेल आता किंवा वंदे भारत असेल, हे सगळे एक्सपिरियन्स माझ्यासाठी नवीनच होते आणि खूप मस्त होते आणि खूप चॅलेंजिंग पण होते.
ते आहेच.
तू जसं म्हणालीस की तू पहिली मुलगी होतीस ह्या क्षेत्रामध्ये काम करणारी, तेव्हा पुरुष वर्गांची संख्या जास्त असते.
हां. हां. हो.
मग ह्यामध्ये तुला कधी असं जाणवलं की अनकम्फर्टेबल वाटलं की अरे पुरुष वर्ग आहे आणि आपण एकट्या महिला आहोत, त्यांच्यासाठी स्वाभिमानाची गोष्ट होती का ती त्यावेळेस?
अ, कसं आहे ना, चेंज ईझी एक्सेप्टेबल नसतो.
खरं.
तो एक्सेप्ट करण्यासाठी मग ते समोर पुरुष असू देत किंवा म्हणजे कोणीही असेल, पण तो चेंज इतक्या पटकन एक्सेप्ट नाही होत. सो तसंच सुरुवातीला काही काळ झालं, पण एक एक एका बाबतीत मी फॉर्च्युनेट होते की माझी जी टीम होती, जेवढे लोक आम्ही इथून भुसावळला एकत्र गेलो होतो ट्रेनिंगला, जेवढे आपण कंपॅशनेट ग्राउंडवाल्या केसेस होत्या, आम्ही आठ मुलं होतो, त्या मुलांनी मला खूप छान पद्धतीने ऍक्सेप्ट केलं होतं की तू पण आता सेमच करणार आहेस ना, आणि त्या मुलांनी खूप छान पद्धतीने सांभाळलं. त्याच्यामुळे मला जास्ती प्रॉब्लेम्स फेस नाही करावे लागले. कारण जेव्हा आम्ही भुसावळला गेलो तर तिथे सगळ्याच डिव्हिजनमधनं लोक आले होते, मग सगळ्यांची वेगवेगळी मेंटॅलिटी. आणि कसं व्हायचं ना, आमची एकशे चार लोकांची बॅच होती, एकशे तीन मुलं होती आणि मी एकटी मुलगी होते.
एकटे
सो त्याच्यामुळे इतक्या लोकांना फेस करायचं आहे, इतक्या लोकांमध्ये आपण आपलं एक ते बाउंड्रीज सेट करायच्या आहेत आणि आपण एक स्वतःचा स्टँड निर्माण करायचा.
स्थान निर्माण
सो ते चॅलेंजिंग होतं, पण वाईट अनुभव असे मला कोणाबद्दल नाही आले. आणि टचवूड की रेल्वेत तेवढा ॲक्सेप्टन्स आहे, कारण बाकीच्या डिपार्टमेंट्समध्ये मुली ऑलरेडी आहेत. सो त्याच्यामुळे, आणि कसं असतं ना, आपण कुठल्याही डेपोला काम करत असेल तरी समोरच्यांमध्ये तेवढा एक रेस्पेक्ट आहे की जर कोणी महिला आहे तर व्यवस्थितच वागायचं.
आहेतच. हे सगळं करताना तुला कुटुंबाची कितपत साथ होती?
शंभर टक्के, शंभर टक्के. कारण मला, मी तुला एक किस्सा सांगेन ह्या बाबतीत की जेव्हा माझे इनिशियल डेज होते ना, तर इनिशियलला कसं असतं ना, तुम्ही आता आम्ही इथे आलोय लाईन वर्किंगला, लाईन वर्किंग करतोय, तर प्रॉपर जे गार्ड असतात, ट्रेन मॅनेजर असतात, त्यांच्यासोबत तुम्हाला लर्निंग घ्यायला जायचं असतं. मग त्यांची जेवढी ड्युटी आहे तेवढीच ड्युटी तुमची होणार. सो तेव्हा असं व्हायचं ना, दोन हजार पंधराची गोष्ट आहे ही, तर रात्री अडीच वाजता तीन वाजता मी कधीही घरी यायचे, कारण तेव्हा माझी तिथे आणि माझं इनिशियल डेपो पनवेल होता आणि मी राहते मुंबई सेंट्रलला. सो तिथून इथे यायचं तर बरेचसे लोकांना ना आधी माहिती नव्हतं, कारण तोपर्यंत माझं पोस्टिंग झालं नव्हतं, तोपर्यंत मी इंडिपेंडेंटली काम करत नव्हते, तोपर्यंत कोणत्याही न्यूजमध्ये माझं काही झालं नव्हतं. तर त्याच्यामुळे ना लोकांना माहिती नव्हतं की मी काय काम करते. आणि त्याच्यामुळे तेव्हा ना लोक, माझ्या मम्मीला ह्या गोष्टीचा त्रास झाला, कारण जिथे आम्ही राहतो तिथेच लोक असं म्हणायचे की काय करते तुमची मुलगी, एवढी रात्री मध्यरात्री येते, नक्की काय काम करते. तो जो एक टोन असतो ना, तो त्या व्यक्तीला हिट करून जातो. कारण मी सिंगल चाइल्ड, त्याच्यामुळे वडिलांच्या नंतर पूर्ण जबाबदारी मम्मीवर, की जर उद्या माझ्या मुलीचं काहीही वाईट मार्गाला जर जाणं झालं किंवा काही झालं तर मला लोकांना फेस करायचं आहे, हे सोसायटीचं प्रेशर. त्याच्यामुळे असं व्हायचं. पण त्याच्यानंतर जेव्हा कट टू माझं पहिलं वर्किंग झालं आणि सगळ्यात पहिलं एका न्यूज चॅनलने माझी न्यूज हे करून, तेव्हा तेच जे म्हणणारे लोक होते तेच माझ्या आईकडे येऊन माझ्या घरी आले होते इनफॅक्ट ते लोक सगळे बुके वगैरे घेऊन. आणि त्याच्यातली स्पेसिफिकली ती जी व्यक्ती होती ती माझ्या मम्मीला असं म्हणत होते की आम्हाला माहिती होतं की तुमची मुलगी कधीच चुकीचं काही काम करणार नाही आणि आता तर तिने प्रूफ करून दाखवलं असं. पण मग ते जेव्हा सगळं झालं आणि ते गेले, त्याच्यानंतर मला मम्मीने असं सांगितलं होतं की अगं ह्यांनी तर मला तीन दिवसापूर्वी तुझ्याबद्दल असं विचारलं. तर हे एक आहे की तो जो तिने सपोर्ट दिला ना मला की तू कर, मला माहिती आहे की तू चुकीचं नाही करणार, तू कर, मी तुझ्या बरोबर आहे, बाकी आपण नंतर बघूया. तो सपोर्ट मला इनिशियल स्टेजला खूप महत्वाचा होता.
एक शेवटचा प्रश्न विचारेन मी तुला, प्रश्नामध्ये एक मेसेज द्यायचा आहे तुला. जसं की आज प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांबरोबर स्त्रियाही आपल्याला बघायला मिळतात. आज अनेक स्त्रिया आहेत की त्यांना बाहेर पडायचं असतं, पण काही कारणं असतात, म्हणजे आर्थिक गोष्टी असतात, त्याच्यामुळे त्यांना बाहेर पडायला मिळत नाही किंवा कुटुंबाची साथ देखील मिळत नाही. अशा स्त्रियांना तू काय सांगशील?
मी ना हे माझ्या बऱ्याचशा इंटरव्ह्यूमध्ये सांगितली आहे ही गोष्ट, तर मला ना पुन्हा रिपीट करायला तेच आवडेल की एखाद्या बाळाला जन्माला घालताना स्त्री किती वेदनातून जाते, ती जगेल की मरेल हेही तिला माहिती नसतं. आज ती बाळाला जन्माला घालते आहे, पण त्याच्यानंतर तिचा पुढे श्वास चालणार की नाही चालणार ह्याची तिला शाश्वती नसते. पण ते चॅलेंज ती घेते स्वतःसाठी, स्वतःच्या परिवारासाठी, परिवाराच्या आनंदासाठी ती ते चॅलेंज घेते. तर तसंच मला वाटतं की मुलींनी जर ठरवलं की त्यांना जर काही करायचं आहे आयुष्यात, त्यांना यशस्वी व्हायचं आणि त्यांना एक स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं, तर मला असं वाटतं की त्या स्वतःच आहेत ज्या स्वतःला मागे खेचतात.
खरंय.
कारण जर त्या स्वतः स्वतःसाठी उभ्या राहतील ना, तर कोणीच कोणत्याच स्त्रीला मागे खेचू शकत नाही.
जसं की आपल्याला श्वेताने सांगितलं की महिला पुढे येण्याचा प्रयत्न करतायत, पण ते स्वतःला प्रूफ करण्यासाठी त्यांच्याकडे कदाचित संधी मिळत नसेल किंवा त्या स्वतःला थांबवत देखील असतील, पण तुम्ही संधी ती घ्या. जसं श्वेता आज एक ट्रेन मॅनेजर म्हणून लोकल चालवते, तुम्हीही पुढे या, कारण आज पुरुषांबरोबर स्त्रियाही त्याच उंचीपर्यंत गेलेल्या आहेत आणि अनेकदा पुढेही जातील. आपण नवदुर्गा आपल्या श्वेताईने बऱ्याच गोष्टी सांगितल्या, तिच्या घडामोडी तिने सांगितल्या, तिने दिवसभरात कशा प्रकारे ती प्रवास करते किंवा कशा प्रकारे ती तिची जबाबदारी सांभाळते, हे सगळं करून ती आज आपल्याकडे आलेली आपली नवदुर्गा आपल्याला सगळं काही सांगितले, तिच्याबद्दल धन्यवाद.